परंतु अचानक मावळला, लोपला दिनकर. आणि नामदेवराय हळूहळू व्यक्त करतात ज्ञानोबाराय. आणि 22व्या वर्षी त्यांनी समाधी घेतली. आणि त्यामुळं सर्वच लोकांना, इतकंच नाही, भगवान देखील रडायला लागले. भगवंताच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. आणि हे रुक्मिणी मातेनं बघितलं आणि सांगितलं, देवा, हे काय करता तुम्ही? तुम्ही देव आहात. बाकीचे रडतात, सामान्य लोक आहेत, ते रडणं स्वाभाविक आहे. हो, निवृत्तीनाथ रडतात, स्वाभाविक आहे, त्यांचे बंधू होते, पण तुम्ही का रडता? तेव्हा भगवंताने सांगितलं, रुक्मिणी, तुला माहिती नाही, हा जो प्रसंग आहे हा तशाच प्रकारचा आहे, हे सामान्य नाही. देवो म्हणती रुक्मिणी,
देवा म्हणती रुक्मिणी, हा एकची योगी देखिला नैनी, तेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी.
भगवान बोलतायत, हा सामान्य नाहीये, हा योगी आणि त्यांचं कर्तृत्व एवढं अगाध आहे. लहानशा वयामध्ये त्यांनी एवढं कर्तृत्व करून ठेवलं, याच्यासारखा आता होणे नाही. आणि असं सांगितल्यानंतर रुक्मिणी माता देखील रडायला लागलेले आहे. भगवान म्हटले, तू का रडतेस? तेव्हा रुक्मिणी माता सांगते, ऐसे सांगता हरीसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी, म्हणे धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले.
प्रेम म्हणे धन्य धन्य ज्ञानदेव.
रुक्मिणी माता सांगतात, खरोखर आहे, असं जे रत्न आहे ज्या कुशीमध्ये जन्माला आलं ती कुश केवढी धन्य मानावी लागेल, लक्षात. आणि म्हणून.